मोबाईलची एक रहस्यमय कथा सादर करत आहे. आमच्या घरामध्ये एक बायको असतं आणि ते बायको म्हणतं, मला एक मोबाईल पाहिजे असतं बघा. मग मी म्हणलं तिला, तू मोबाईल घ्यायचं म्हणते, आता माझ्याकडे पैसे नाहीत बघ. मग ते म्हणते, मला माहेराला जाऊ दे बघा आणि मग मी भावाकडनं मोबाईल घेऊन येते बघा. मग 2 दिवसासाठी माझी बायको माहेराला गेली बघा. तिथे गेल्यावर तिनं येताना भावाने दिलेला मोबाईल, एक जुना मोबाईल घेऊन आली बघा. आणि आल्यानंतर मला म्हणाले, त्याच्यामध्ये कार्ड घालून ते चालू करायचं बघा. मग मी काय केलं, गेलो बेगमपूरला आणि तिथं दुकानदाराकडून ते कार्ड आणून मोबाईल चालू केलं बघा. आणि ते मोबाईल चालू केलं आणि ते म्हणाले, मी आता आजचा दिवस शेताकडे घेऊन जाते बघा मोबाईल आणि म्हैस चारायला घेऊन जाते बघा आणि मोबाईल शेताकडे सोबत नेते. आणि तिथे गेल्यावर तिला तिच्या भावाचं फोन आलं बघा. आणि भावाचं फोन आल्यावर रिंग टोन वाजू लागलं. रिंग टोन होत निसर्ग राजा. ते रिंगटोन ऐकून तिला काय कळना बघा. थोडस काय तर झालं बघा, ते थोडस खुशीनं लय आनंदी होत बघा. आणि मग तिनं त्या म्हशीला धरून घराकडे पळत पळत आली बघा. मला, माझ्या पोराला आणि माझ्या पोरीला सांगू लागली, बघा आपल्या मोबाईल मध्ये बघा रिंगटोन लागली बघा निसर्ग राजाचं, मला किती आनंद झाला बघा. तिला कसं होतं बघा, जरा काय झालं ना, थोडस काय झालं ना, ती लय खुश होत बघा. मग अशा खुश झाल्यामुळं मला बी फार छान वाटतं बघा. तर असं हा मोबाईलचा कथा भानगड मी तुम्हाला ऐकवतोय बघा.